नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मायमर मेडिकल कॉलेज इथे जे रेसिडेन्शियल डॉक्टर आहेत त्यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. तर या आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. अ, नेमक्या या आंदोलनामागची तुमची भूमिका काय आहे?
आम्ही अ, मायमर मेडिकल कॉलेज आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव अ, रुरल अ, रुग्णालयामधील सर्व आत्ता निवासी doctor, post graduate medical residents आमच्या विद्यावेतन म्हणजे स्टायपेंडच्या वाढीच्या मागणी संदर्भात आम्ही कामबंद आंदोलन चालू केलेलं आहे. अ, केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या नियमानुसार जेवढा राज्य सरकार त्यांच्या गव्हर्नमेंटच्या रेसिडेंट डॉक्टर्सला स्टायपेंड विद्यावेतन देतं, तेवढंच private medical college, deemed medical college आणि डी एन बीच्या रेसिडेंट डॉक्टर्सला पण द्यायला मिळ हवं. आत्ता गव्हर्नमेंटच्या रेसिडेंट डॉक्टर्सला नव्वद ते एक्क्याण्णव हजारच्या आसपास स्टायपेंड मिळत आहे. बाकीच्या private medical colleges, deemed medical कॉलेजेसमध्ये पण आता ऐंशी हजारच्या पुढे स्टायपेंड आहे. परंतु आत्ताचा आमचा लास्ट मागच्या एक वर्षापासूनचा जो जे विद्यावेतन आहे ते पासष्ट हजार आहे. या मागणीच्या संदर्भात आम्ही मागच्या एक वर्षापासून कॉलेज प्रशासनाला वेळोवेळी अ, भेटलो, या मागणीचा पाठपुरावा केला, पण मागच्या एक वर्षापासून आम्हाला काही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. आम्ही अ, कामबंद कामबंद आंदोलनाबद्दल जे इंटिमेशन द्यायचं होतं कॉलेज प्रशासनाला ते मागच्या तीन आठवड्यापासून दिलेलं आहे. आमची आशा होती की या तीन आठवड्यामध्ये आमचा अ, प- प्रश्न निकाली लागेल, पण ते काही झालेलं नाही आहे. आम्हाला कामबंद आंदोलन हे आमच्या इच्छे खातर नाही तर नाईलाज असतो करायला लागलेलं आहे, कारण की आम्हाला असं वाटतं की जोपर्यंत अ, प्रशासनाला आम्ही कामावर रुजू न झाल्यामुळे जे काही आमचा ॲबसेन्स फील होईल तोपर्यंत आमच्या मागण्या अ, मान्य होणार नाहीत.
बरं, आता हे जे आंदोलन सुरू आहे तर जोपर्यंत प्रशासन याची दखल घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे का?
अ, हो मॅम, हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे, परंतु आम्ही एमर्जन्सी ड्युटी जॉईन केलेल्या आहेत आणि त्या चालूच राहतील, परंतु आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
बरं, या आंदोलनाविषयी आणखी काय सांगाल?
आम्ही कॉलेज प्रशासनाकडे कॉन्स्टंटली मागणी चालू ठेवली होती. माग जो गव्हर्नमेंटचा जो जी आर होता, जो मागच्या वर्षी आलेला आहे, एक वर्षापासून आम्ही कॉन्स्टंटली त्यामध्ये कॉलेज प्रशासनाकडे कॉन्स्टंटली नोटीस देतो आहेत, आम्ही लेटर देतो आहेत, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद भेटलेला नाही आहे आणि त्यामुळे आम्ही ही पाऊल घेतले, नाईलाजच तो आम्हाला हे पाऊल घेतलं आहे घेत पडलेलं आहे.
बरं, आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही इथल्या प्रशासनाला काय संदेश द्याल?
प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे की जे अ, बाहेरच्या कॉलेजेसमधली मधील रेसिडेंट डॉक्टर्स आहेत त्यांना जेवढं विद्यावेतन मिळत आहे त्यांच्यासारखंच आम्हाला पण अ, विद्यावेतन मिळावं, ज्यामुळे आम्हाला काम करताना प्रेरणा मिळेल आणि अ, इथले जे काही आरोग्य व्यवस्था चालू आहे ती पण सुरळीत राहील.
आता इथलं प्रशासन यावर कोणता निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. रेश्मा फडतरे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.